मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे लिफ्टऐवजी जिना चढणे आरोग्यासाठी सर्वोत्तम. काय ते बघूया. मित्रांनो, शारीरिक हालचाल कमी असणारी बैठी जीवनशैली ही अलीकडच्या काळातील एक मोठी समस्या झाली आहे. याचा अनेकांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. त्यातून अनेक गंभीर आजारही उद्भवत आहेत. पायऱ्या चढल्यामुळे फक्त हृदयविकारासारख्या गंभीर आजाराचा धोका कमी होत नाही, तर त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या बाबतीतही अत्यंत महत्त्वाचे फायदे होतात. काय ते बघूया. पायऱ्या चढण्याऐवजी लिफ्टचा वापर करण्याचा मोह आपल्याला नक्कीच होतो. मात्र दिवसभरात काही पायऱ्या चढल्याने देखील तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला फायदा होऊ शकतो. कसे ते बघूया. चपळता वाढणे. पायऱ्या चढल्याने चपळता वाढते. ठशास शुश्रूषी छान होतात. रिफ्लेक्शन म्हणजे अनैच्छिक क्रिया, तात्काळ प्रतिक्रिया. शरीराच्या संरक्षणासाठी मेंदूला कळेपर्यंत जी त्वरित प्रतिक्रिया दिली जाते तिला रिफ्लेक्शन असे म्हणतात. हाडे आणि सांधे मजबूत होतात. पायऱ्या चढल्याने हाडे आणि सांधे मजबूत होतात, त्यामुळे वृद्धत्वात पडण्याचा धोका कमी होतो. Very good. मधुमेहाचा धोका कमी होतो. पायऱ्या चढल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. उत्तम संतुलन. पायऱ्या चढल्याने शरीराचं संतुलन सुधारतं, बॅलन्स येतो, आत्मविश्वास वाढतो, will power दांडगी होते, त्यामुळे पडण्याचा धोका कमी होतो. Very good. हृदय व रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारते. पायऱ्या चढल्याने हृदयाची गती वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. अरे वा! नियमित पायऱ्या चढल्याने हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि स्ट्रोकचा धोका कमी होऊ शकतो, असे एका अभ्यासात किंवा अध्ययनात दिसून आलेले आहे.
स्नायू मजबूत होतात. कसे ते बघूया. पायऱ्या चढल्याने पायाचे स्नायू बळकट होतात आणि शरीर अधिक लवचिक बनण्यास मदत होते. Very good. वजन कमी होते. पायऱ्या चढल्याने हा एक उत्कृष्ट ॲरोबिक व्यायाम आहे. त्यामुळे शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. पर्यायाने वजनही कमी होते. अरे वा. मानसिक आरोग्य. पायऱ्या चढल्याने डोपामाइन आणि सेरोटोनिन यासारखी नैसर्गिक रसायने बाहेर पडतात, ज्यामुळे मूड सुधारतो. Very good. तणाव कमी होतो आणि मानसिक आरोग्य सुधारते. अरे वा. स्टॅमिना वाढतो. कसा ते बघूया. पायऱ्या चढल्याने फुफ्फुसे आणि हृदयाची कार्यक्षमता वाढते, ज्यामुळे तुमचा स्टॅमिना वाढतो. शरीरातील रक्ताभिसरण चांगले होते. अरे वा. पायऱ्या चढल्याने शरीर आणि मेंदूला मिळणाऱ्या फायद्याने एकाग्रता वाढते. थोडक्यात, जिना चढणे, पायऱ्या चढणे हा एक अतिशय चांगला व्यायाम प्रकार आहे. याचे प्रचंड ॲरोबिक फायदे आहेत. एक पायरी चढताना आकडेवारीनुसार 0.17 कॅलरीज जळू शकतात. दररोज किमान अर्धा तास अशा प्रकारे पायऱ्या चढून वर खाली जात असाल तर कॅलरीज बऱ्याच प्रमाणात बर्न होऊ शकतात. परत एकदा बघूया मित्रांनो. दररोज जिन्याचे 5पेक्षा अधिक टप्पे म्हणजे साधारण 50 पावलं किंवा पायऱ्या चढल्यास त्याचा संबंध हृदयाच्या आजाराचा धोका कमी होण्याशी आहे. Very good. हा आजार टाळण्यासाठी तसेच जे जिना चढणे टाळतात त्यांच्यासाठी लिफ्टऐवजी पायऱ्या चढण्याचा पर्याय निवडणे हा व्यायामाचा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. Very good. तो तुमच्या शरीराला आणि मनाला फायदेशीर ठरू शकेल. त्यामुळे आजपासून पायऱ्या चढणे सुरू करा. आणि मित्रांनो, या प्रकारे आजचं हे व्हिडिओचं संकलन पूर्णपणे एका प्राध्यापकाने केलेले असून त्याचं संपूर्ण श्रेय मी त्या प्राध्यापकाला देत आहे. आणि अशा प्रकारे माझा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.